हिरव्यागार डोंगरांनी वेढलेलं पहलगामचं बैसरन हा डोंगराळ भाग. ही जागा म्हणजे पर्यटकांसाठी स्वर्गापेक्षा कमी नाही. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसची दुपार. काही पर्यटक फोटो काढत होते, काही जण पिकनिकचा आनंद घेत होते, तर काही घोड्यांवरून काश्मीरचे सुंदर डोंगर पाहण्यात मग्न होते. पण अचानक फटाके फुटण्याचा आवाज आला. काही पर्यटकांना वाटलं की खरंच फटाके फुटत आहेत, पण अचानक पळा पळा हे शब्द आणि किंकाळ्या ऐकू आल्या. काही बंदूकधारी दहशतवादी बाहेर आले. त्यांनी अंधाधुंद गोळीबार सुरू केला. काही क्षणातच तिथे आनंदाचं वातावरण भीती आणि रक्तपातात बदललं. हल्लेखोर प्रत्येकाला विचारत होते, तुझं नाव काय, तुझं धर्म काय, आणि मग त्यांच्यावर गोळ्या झाडत होते. या क्रूर हल्ल्याने संपूर्ण भारत देश हादरला. गेल्या दोन दशकातील काश्मीरवर झालेला हा सर्वात भयानक हल्ला आहे. हा हल्ला कसा झाला, हा हल्ला का करण्यात आला, यामागे कोण आहे, हे सर्व जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या दुपारी साधारण अडीच वाजता पोलिसांच्या खाकी वर्दीत चार दहशतवाद्यांनी पहलगामच्या बैसरन भागात प्रवेश केला. हे ठिकाण पहलगामपासून पाच किलोमीटर अंतरावर आहे आणि फक्त पायी किंवा घोड्यावरूनच इथे पोहोचता येतं. दहशतवाद्यांनी रायफल्स आणि छोट्या शस्त्रांचा वापर करून पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार केला. काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं की हल्लेखोरांनी काही पर्यटकांचे धर्म आणि नावं विचारली आणि विशेषतः हिंदू पर्यटकांना लक्ष्य केलं.
हाँ ठीक है,
मेरा पति साइड में था, एक, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
यहाँ पे।
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
या हल्ल्याने तिथे उपस्थित सर्वांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. स्थानिकांनी आणि सुरक्षा दलांनी तातडीने जखमींना जवळच्या रुग्णालयात पोहोचवलं, पण अनेकांचे प्राण वाचवता आले नाहीत. या हल्ल्यात एकूण सव्वीसपेक्षा अधिक जणांचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. यामध्ये काही भारतीय पर्यटक, दोन स्थानिक आणि दोन परदेशी नागरिकांचा समावेश आहे. परदेशी नागरिकांमध्ये यू ए ई आणि एक नेपाळी नागरिक होता. याशिवाय भारतीय नौदलाचा सव्वीस वर्षीय अधिकारी लेफ्टनंट विजय नरवाल यांचाही या हल्ल्यात मृत्यू झाला. ते हरियाणाचे रहिवासी होते आणि नुकतंच सोळा एप्रिलला त्यांचं लग्न झालं होतं. तर मंजुनाथ, जे कर्नाटकमधील शिमोगा येथील रहिवासी होते, त्यांचा हल्ल्यापूर्वीचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्यात ते डल लेकवर शिकाऱ्यात बसून आनंदाने या टूरसाठी thank you म्हणत होते. कोणाला ठाऊक होतं की हा त्यांचा शेवटचा आनंदाचा क्षण असेल. जेव्हा मंजुनाथ यांच्या पत्नीने पल्लवीने मंजुनाथ यांना रक्ताच्या थारोळ्यात पाहिलं, तेव्हा त्यांनी दहशतवाद्यांना मला सुद्धा मारा अशी विनंती केली. तेव्हा एक दहशतवादी त्यांना म्हणाला, तुला सोडतोय, जा मोदीला सांग. याशिवाय कर्नाटकातील एक पर्यटक शालिंदर कल्पिया यांचाही या हल्ल्यात मृत्यू झाला. इतर मृतांमध्ये maharashtra, हरियाणा, उत्तर प्रदेश आणि ओडिशातील पर्यटकांचा समावेश आहे. महाराष्ट्रातील डोंबिवलीतील हेमंत जोशी, अतुल मोने आणि संजय लेले, पुण्यातील संतोष जगदाळे, कौस्तुभ गणबोटे आणि दिलीप डिसले या पर्यटकांचा या हल्ल्यात मृत्यू झाला. अनेक जण जखमी झाले, त्यापैकी काहींची प्रकृती गंभीर आहे. हल्ल्यानंतर भारत सरकारने तातडीने पावलं उचलली. बैसरन परिसर सील केला आणि हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी शोध मोहीम सुरू केली.
भारतीय सेनेच्या चिनार कॉर्प्स, jammu-kashmir पोलीस आणि सी आर पी एफच्या विशेष पथकांनी संयुक्त कारवाई सुरू केली. जखमींना हेलिकॉप्टर आणि स्थानिकांच्या मदतीने रुग्णालयात हलवण्यात आलं. केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी तातडीने श्रीनगरला भेट देऊन उच्चस्तरीय सुरक्षा बैठकीचं आयोजन केलं. पंतप्रधान narendra modi यांनीही सौदी अरेबियाचा दौरा अर्धवट सोडून भारतात परतण्याचा निर्णय घेतला. याशिवाय पर्यटकांच्या मदतीसाठी ट्वेंटी फोर सेवन हेल्पलाईन सुरू करण्यात आली. jammu-kashmirचे मुख्यमंत्री omar abdullah आणि माजी मुख्यमंत्री mehbooba mufti यांनीही या हल्ल्याचा निषेध केला. तर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, रशियाचे अध्यक्ष vladimir putin आणि इस्रायलचे पंतप्रधान benjamin netanyahu यांच्यासह जागतिक नेत्यांनी jammu-kashmirमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला. गुन्हेगारांना शिक्षा देण्यासाठी भारताला पूर्ण पाठिंबा दर्शवला. या घटनेनंतर स्थानिक रहिवाशांनी एकत्र येत pahalgam येथे कॅन्डल मार्चचं आयोजन केलं. या मार्चच्या माध्यमातून त्यांनी हल्ल्यातील पीडितांना श्रद्धांजली अर्पण केली. हा हल्ला the resistance front T R F या दहशतवादी संघटनेने केला असल्याचं बोललं जात आहे. टी आर एफ ही पाकिस्तानी लष्कर ए तय्यबाची उपशाखा मानली जाते. त्यांनी हा हल्ला jammu-kashmirमध्ये बाहेरून येणाऱ्या लोकांना दिल्या जाणाऱ्या डोमेसाईल सर्टिफिकेट विरोधात केला होता. पर्यटक म्हणून लोक इथे येतात, डोमेसाईल मिळवतात, त्यानंतर तिथे जमीन ताब्यात घ्यायला सुरुवात करतात. हा हल्ला याच आरोपाखाली केल्याचं म्हटलं आहे. दोन हजार एकोणीसमध्ये jammu-kashmirमधून कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर अशा संघटनांनी आपल्या कारवाया वाढवल्या आहेत. त्याशिवाय amarnath yatra ची तयारी सुरू झाल्याने आणि pahalgam हे यात्रेचं मुख्य केंद्र असल्याने दहशतवाद्यांचा उद्देश या यात्रेला धक्का पोहोचवून काश्मीरचं अर्थचक्र डळमळीत करण्याचा असू शकतो, असं बोललं जात आहे. पंतप्रधान narendra modi आणि गृहमंत्री amit shah यांनी हल्लेखोरांना कठोर शिक्षा करण्याचं आश्वासन दिलं आहे. सरकारने दहशतवादाविरुद्ध कठोर कारवाईची हमी दिली आहे. सुरक्षा यंत्रणांना हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी पूर्ण स्वातंत्र्य देण्यात आलं आहे. याशिवाय jammu-kashmirमधील पर्यटन स्थळांवर सुरक्षा व्यवस्था वाढवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. kashmir, ज्याला भारताचं स्वर्ग म्हटलं जातं, या हल्ल्यामुळे नरकात रूपांतरित होत आहे की काय असा प्रश्न पडू लागलाय. सुट्टीत आपल्या आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी आलेल्या पर्यटकांवर हल्ला झाल्यामुळे सर्वांनाच धक्का बसला आहे. पल्लवीसारख्या अनेकांनी आपल्या प्रियजनांना गमावलं, त्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली.